नाथ संप्रदायातील समस्त सद्गुरूंना माझं सादर वंदन. मी आज श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराजांच्या चार पदांचे निरूपण करण्यास उद्यत झाले आहे. ही चारी पदे हठयोगाशी संबंधित आहे. याच्यामध्ये मुद्रांचा उल्लेख आहे. मागच्या एका पदात मी बोटांनी मुद्रा, लिंग मुद्रा आणि योनी मुद्रा याविषयी सांगितले होते आणि हठयोगाविषयी थोडी कल्पना दिली होती. हठयोग फार कठीण असतो आणि हठयोगी आपल्या शरीराला कष्ट देऊन साधनेपर्यंत पोचतात. हठयोगाविषयी थोडीशी माहिती देत आहे. नाथ संप्रदायाचे मच्छिंद्रनाथ, मत्स्येंद्रनाथ सुमारे 10वे शतक होतं आणि गोरक्षनाथ 9वे 10वे शतक होते. हे हठयोगाचे प्रमुख आचार्य मानले जातात. पण हठयोगाची स्वतंत्र शास्त्र म्हणून मांडणी करण्याचे श्रेय गोरखनाथाला द्यावे लागेल. त्यांनी हठयोग विषयक अनेक पुस्तके लिहिली. त्यातील अमरोघ शासनम, गोरक्ष पद्धती, गोरक्ष शतक व सिद्ध सिद्धांत पद्धती ही विशेष प्रसिद्ध आहेत. हठयोगाची साधना म्हणजे नाडीशुद्धीची साधना होय. नाडी म्हणजे अंतःशरीरात प्राणशक्तीचे अभिसरण करणारी वाहिनी होय. शरीरात अशा 72,000 नाड्या आहेत, त्यांचे एक जाळेच आहे असे हठयोगात मानले आहे. त्यातील इडा, पिंगला व सुषुम्ना या तीन प्रमुख नाड्या आहेत आणि प्राणायाम साधनेत त्यांच्याद्वारे इतर नाड्यांची शुद्धी केली जाते. हठयोग्याने योग साधनेची पहिली पायरी म्हणून शरीरशुद्धीकडे लक्ष दिले पाहिजे. त्यासाठी 6 शुद्धिक्रिया सांगितल्या आहेत. धौती, बस्ती, नेती, त्राटक, नौली आणि कपालभाती या त्या शुद्धक्रिया आहेत. रामदेव बाबांकडनं आपण बऱ्याच गोष्टी ह्या विषयी ऐकलेल्या असतील. त्यामागोमाग जी हठयोगाची साधना करायची त्यांची महत्त्वाची अंगे आसन, प्राणायाम, बंध मुद्रा व नादानुसंधान आहेत. हठयोगाची साधना मुख्यत्वे शैव संप्रदायात केली जाते. महंत महिपतीनाथ राजयोगी होते आणि राजयोग म्हणजे समाधी, ज्यात मन जीवात्म्यात विलीन होते व जीवात्मा परमात्म्यात विलीन होतो. योग साधनेचे हेच अंतिम ध्येय आहे. हठयोग हे राजयोगाचे साधन आहे. हठयोगाचे तंत्र योग्य त्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली साध्य करायचे असते. चुकीच्या पद्धतीने हठयोग साधना करणे फार धोकादायक असते, म्हणून ती करूच नाही. हठयोगात मुद्रांचा अभ्यास केला जातो. यांच्या अभ्यासातून उन्मनी अवस्था गाठता येते, कुंडलिनी जागृत होते, अनाहत नाद ऐकू येतात अशी वर्णने आढळतात. ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायात हे वर्णन केलेले आहे. षटकर्मे, आसने, मुद्रा, बंध व प्राणायाम या गोष्टी साध्य झाल्यानंतर प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी इत्यादीकडे साधक वळतो. हठयोगात ज्या मुद्रांचा अभ्यास केला जातो त्या 6 मुद्रा आहेत. पहिली भूचरी मुद्रा, नासाग्रवरती दृष्टी ठेवावी लागते. दुसरी चाचरी मुद्रा, नासाग्रवरती सूक्ष्म तीक्ष्ण दृष्टी ठेवावी लागते. खेचरी मुद्रा, भ्रुकुटीमध्ये पाहणे. अगोचरी, डोळे मिटून काळाच्या मध्ये ऊर्ध्व सहस्रावर एकटक पाहत राहणे. पाचवी आहे अलक्ष मुद्रा, अगोचरी मुद्राप्रमाणे वाम ऊर्ध्व म्हणजे वर डावीकडे पाहत राहणे. आणि सहावी मुद्रा शांभवी मुद्रा आहे. खेचरी मुद्राप्रमाणे भ्रुकुटींमध्ये दृष्टी व चित्त लावून दृष्टीला अर्धोन्मिलित निश्चल ठेवणे याला शांभवी मुद्रा म्हणतात. शब्द ज्योती निरंजन चंचरी मुद्रा ही नयनांच्या मनी, टाको जे गोरख योगी महातेज तपमानी. शब्द ओंकार भुचरी मुद्रा त्रिकुटी हे स्थान, व्यासदेव ताही पाहिना चंद्रसूर्य तिही जाण. सोहम शब्द अगोचर मुद्रा भवर गुप्त स्थान, शुकदेव मुनी तो पाहिना सूर्य अनहद कोना. शब्द रारणकार खेचरी मुद्रा दसवीन द्वार ठिकाना, ब्रह्मा विष्णू महेश आदिलो रारणकर पाहिना. शक्तिशब्द ध्यान उन्मनी मुद्रा बैसे आकाश स्नेही, झिलमिल झिलमिल ज्योत दिखावे जाने जनक विदेही. संत कबीरदासजींनी त्यांच्या पवित्र दोह्यांमध्ये सांगितले आहे की शब्द म्हणजे ज्योती निरंजन, ओंकार, सोहम, रारणकर आणि शक्ती हे 5 मुद्रांसारखे शब्द आहेत.
योगिक मुद्रांचा समूह म्हणजे अनुक्रमे चाचरी, भूचरी, अगोचरी, खेचरी व उन्मनी हे ज्ञानेंद्रियांशी जोडलेले आहेत. या शब्दांचे पठन केल्याने भक्ताला मोक्ष मिळू शकत नाही, कारण हे सर्व आत्मे मृत्यूनंतर सैतानाच्या कालब्रह्ममुखात घेऊन जातात. परिणामी ते 84 लाख जीवांच्या जीवनात फिरत राहतात, असं कबीरदासजींचं म्हणणं आहे. चाचरी मुद्रा ही शारीरिक भक्ती आणि शब्द ज्योती निरंजन पठणाने प्राप्त होते. गोरखनाथजींनी ज्योती निरंजन शब्दाची अत्यधिक तपस्या करून ही मुद्रा प्राप्त केली, जी सामान्य माणसासाठी प्राप्त करणे खूप कठीण आहे. त्यांना काही अलौकिक शक्ती प्राप्त झाल्या, ज्यामुळे ते समाजात प्रसिद्ध झाले. भूचरी मुद्रा साधकाला शब्द ओंकाराच्या पठणाने भूचरी मुद्रा प्राप्त होते. ही मुद्रा महान ऋषी वेदव्यास यांनी प्राप्त केली होती. अगोचरी मुद्रा सोहम शब्दाचे सतत पठण केल्याने अगोचरी मुद्रा प्राप्त होते, ज्याद्वारे साधक कालाच्या जगात तयार केलेल्या भंवरगुफांकडे जातो. सोहम शब्दाचे पठण सुखदेव यांनी केले होते. असे केल्याने ते श्री विष्णूजींच्या राज्यात बनलेल्या स्वर्गात पोहोचू शकले. खेचरी मुद्रा हा हठयोगाचा एक प्रकार आहे. या मुद्रेत जिभेचे टोक तोंडात वळवून ते मऊ टाळूच्या वर आणि अनुनासिक पोकळीत पोहोचवले जाते. या मुद्रेला खेचरी मुद्रा म्हणतात. ह्याला खेचरी मुद्रा म्हणण्याचे कारण म्हणजे या मुद्रेत चित्त आणि जिभेला आकाशाकडे केंद्रित केले जाते. शब्द रारणकाराच्या पठणाने खेचरी मुद्रा प्राप्त होते. त्याच्या पठणाने भक्त सुषुम्न द्वार नावाच्या 10व्या दरवाजापर्यंत पोहोचू शकतो. ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांनी खेचरी मुद्रा अभ्यासली. आणि उन्मनी मुद्रा ही शक्ती श्रियम या शब्दाच्या पठणाने प्राप्त होते. ही मुद्रा त्रेतायुगात सीतेचे वडील राजा जनक यांनी प्राप्त केली होती. एकूण ह्या मुद्रांचा अभ्यास करणे फार कठीणच आहे. या पदांमध्ये चारी खाणी चारी वाणी याचाही प्रयोग झालेला आहे. समर्थ रामदास म्हणतात, चारी खाणी चारी वाणी 84 लक्ष जीव योनी, जेणे निर्मिले लोकतिनी तया नाम देव. जय जय रघुवीर समर्थ. चारी खाणी म्हणजे पहिलं आहे उब्दिज, जमिनीतून वर उगवणारे वनस्पती. दुसरं आहे स्वेदज, दमट ओलसर वातावरणात वाढणारे कृमी कीटक. अंडज, अंड्यातून जन्म घेणारे. आणि चौथं आहे जरायुज, नाळ मातेशी जोडलेली असणारे प्राणी जसे आपण. या चार प्रकारात सर्व जीव मोडतात.
याला चार खाणी म्हणतात. यामध्ये 84 लक्ष प्रकारच्या जीवांचा समावेश होतो. परापश्यंती, मध्यमा, वैखरी या चार वाणी आहेत. पृथ्वी, स्वर्ग, पाताळ हे तीन लोक आहे आणि ह्या सर्वांचा निर्माता त्याला देव असे म्हणतात, असे समर्थ सांगत आहे. आता आपण पदांकडे वळूया. पहिलं पद आहे, सद्गुरूचा मी दास सखया, षटचक्रावरी ठाणे बसवी, औटपीठावरी वास, जागृती स्वप्न सुषुप्ती तुर्या, उन्मनीचा करी ग्रास, चारी खाणी चारी वाणी, परे परताची प्रकाश, खेचरी भूचरी चारी मुद्रा, अलक्ष अगोचर भास, महिपती साधन सर्वही सांडुनी, धरी नरहरीची कास. महिपतीनाथ महाराज म्हणतात की मी सद्गुरूचा दास आहे. षटचक्र भेदन करून मी कुंडलिनी जागरण करून ठाण बसवले आहे. औटपीठावर वास आहे. औटपीठ म्हणजे महाकारण शरीर वरती वास आहे, म्हणजे तिन्ही देह सोडून दिले आहे. स्थूल देह, सूक्ष्मदेह आणि कारण देह हे सोडले आहे आणि औटपीठावर म्हणजे उन्मनीवरती वास आहे. जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या या चार अवस्थांमधून या सोडलेल्या आहे आणि उन्मनीचा करी ग्रास, उन्मनीपर्यंत पोचलो आहे. चारी खाणी आत्ता मी वर्णन केल्या त्या, आणि चारी वाणी परापश्यंती, मध्यमा, वैखरी याच्या करता परेपर्यंत पोचलो आहे. परे परताची प्रकाश, खेचरी भूचरी चारी मुद्रा, अलक्ष अगोचर भास, आत्ता यांचे वर्णन केले. त्या अलक्षाकडे माझं लक्ष आहे. साधन सर्वही सांडूनी, मी सर्व प्रकारचे साधन सोडले आहे आणि साधना करीत आहे. पण साधना करताना नरहरीनाथांची कास सोडली नाही आहे. धरी नरहरीची कास म्हणजे गुरुचा आशीर्वाद असल्याशिवाय औटपीठावर उन्मनी अवस्थेत मी पोचू शकत नाही, चारी अवस्था सोडू शकत नाही आणि चारी खाणी चारी वाणी आणि 84 लक्ष योनी सोडण्याचा जो माझा विचार आहे तो फक्त नरहरीनाथांची कास धरूनच संभव होऊ शकतो.
दुसरं पद आहे या संबंधात, त्वरा करा रे त्वरा करा, निर्विकल्प निष्कलंक होऊन निश्चल भाव धरा रे, हे ध्रुवपद आहे. त्वरा करा म्हणजे घाई करा रे घाई करा. कशाकरता घाई करायची? निर्विकल्प निष्कलंक होऊन निश्चल भाव धरा रे, म्हणजे आपल्या मनात कोणताही विकल्प नाही येऊ द्यायचा आहे आणि भाव अगदी निश्चल झाला पाहिजे असा भाव धरून घाई करा. राजयोग मनाच्या नियंत्रणातच योग आहे आणि त्याच्याकरता निर्विकल्प निर्विचार असं मन झालं पाहिजे आणि निश्चल होऊन एकाच ठिकाणी लक्ष लागलं पाहिजे. सर्वही संशय सांडूनी परता, निश्चय गुरु वचनावर धरता. सगळा संशय सोडून द्यावा, मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नये आणि निश्चय गुरुवचनावर धरता. गुरुनी जे सांगितलं आहे त्या गुरुच्या बोलण्यावर, गुरुच्या वचनांवरती आपला निश्चय ठेवावा, त्याच्यावर दृढ निश्चय असावा. लक्ष धरूनही अलक्ष पाहता, आपलं लक्षाकडे लक्ष ठेवावं आणि त्या अलक्षाला पाहावे. अनुभव येईल खरा रे, तेव्हाच अनुभव खरा येईल. अजप जपाचा छंदे करुनी, ओंकाराचा अजपाजप करायचा म्हणजे आतल्या श्वासोश्वासात ओंकारचा उच्चार करत राहायचा. अनुहत ध्वनी ऐका श्रवणी, आणि आपल्या कानाने आपल्याच अनुहत नादाला ऐका. खेचरी मुद्रा लावूनी नयनी, ही खेचरी मुद्रा ते वर्णन जे आत्ता केले, ही हठयोगाची मुद्रा, ती डोळ्यांना लावून भ्रुकुटीमध्ये वर पाहणे आणि जिभेला आत घेऊन जे आत्ता वर्णन केलं त्या खेचरी मुद्रेचं आकाशाकडे लक्ष देणे कठीण असतं. ग्रासित जाय परारे, परावाणीला पर्यंत पोचणे. अनिर्वाच्य गुज समजून घेती, रूपासी पाहून अरूप होसी. जे आपल्याला बोललेलं नाही ते सुद्धा गुज, अनिर्वाच्य म्हणजे जे बोललेलं नाही, मुकेपणाने जे बोललेलं आहे ते गुजसुद्धा, ती हिताची गोष्टसुद्धा समजून घ्यावी. आणि रूपासी पाहून अरूप होसी, म्हणजे जे समोर स्वरूप दर्शन होऊन राहिले त्या रूपाला पाहून सुद्धा अरूप झाले पाहिजे. परतून मागे कधी न येसी, आणि त्या रस्त्यावरून जाताना जेव्हा आपण ते स्वरूप पाहिले त्यावेळेला मागे वळून नाही पाहायचे, मागे परत नाही यायचे. सत्वर जाय धरारे, त्या स्वरूपाला पाहायला लवकर जा, त्याला धरा. सगुण सद्गुरू निर्गुण दावी, सगुण सद्गुरू म्हणजे आपल्याला देहधारी सद्गुरू भेटलेला आहे, तो निर्गुण दाखवतो आहे. म्हणजे जे अलक्ष्य आहे ते निर्गुण रूप आहे ते दाखवून राहिलं आहे, ते स्वरूप दाखवून राहिलं आहे. कोणाची आधी पूजा करावी, कोणाची पूजा करायची, आधी गुरुची करायची या त्या निर्गुण रूपाची करायची. नरहरी चरणी मस्तक लावी महिपती ठोकी नगारा. आणि नरहरी नाथांच्या सद्गुरू गुरु गोविंद उखडे काके लागू पाय, गोविंद से तो गुरु बडा जो गोविंदियो पठाय. म्हणून गुरुच्या चरणी पहिले मस्तक लावले, नरहरीनाथांच्या चरणी त्याने मस्तक ठेवले आणि महिपती ठोकी नगारा आणि ते आपला ढोल वाजवू लागले. पुढे म्हणतात ते गुरुरायाचं देणं मज हे, गुरुरायाचं देणं, डोळा फोडून डोळस केलं, देही विदेही हे होणं, गुरुरायाचं देणं मज हे, गुरुरायाचं देणं. ते म्हणतात ते की मी गुरुच्या पाया पडतो आहे, गुरुचा आशीर्वाद मला आहे, गुरुचंच देणं मला आहे, सद्गुरूंनीच मला हे दिलं आहे. माझा डोळा फोडला आणि मला डोळस केलं, म्हणजे मला डोळ्यांनी ते स्वरूप दर्शन करवून दिलं, बोटांनी मला त्यांनी खुणवलं आणि डोळ्यांनी दर्शन करून दिलं. देही विदेहीही होणं म्हणजे मी माझा देह सोडून दिल्यासारखं झालं आणि देहाचा विदेही झालो, ते सुद्धा त्यांनी मला शिकवलं. जागृती स्वप्न सुषुप्ती तुर्या ग्रासुनी अनुभव घेणं, आणि या चारी अवस्था सोडून जागृती स्वप्न सुषुप्ती तुर्या या सोडून मला तुर्यावस्थाही सोडून दिली आणि त्याचा मी अनुभव घेतला, ते सद्गुरूच्या कृपेने झालं. लक्ष धरिता अलक्षची झालो,
स्वरूप दर्शन मला झालं. अबोल बोलत गाणं म्हणजे जे मुक्याचे बोल होते ते गाणंही मला ऐकू आलं. त्रिकूट हाट गोल्हाट औटपीठ भ्रमरगुंफे माझी जाण. त्रिकूट हाट गोल्हाट औटपीठ, त्रिकूट म्हणजे स्थूल देह, श्रीहाट म्हणजे सूक्ष्मदेह, गोल्हाट म्हणजे कारण देह, औटपीठ महाकारण देह, भ्रमरगुंफे माझी जाण. भ्रमरगुंफा ही जी कुंडलिनी आहे ह्या मार्गातून पुढे गेली. नरहरीनाथाच्या चरणी महिपती अर्पिला देह तेण. नरहरीनाथांच्या चरणी महिपतीनाथाने आपला देह अर्पिला. हे नाथ महाराज स्वतःचा अनुभव सांगतात ते.
चौथं पद आहे, गुरुरायाचे देणे मजला नाही भय चिंता, षडवैर्याला लाथ मारी उडविला गुंता. गुरुरायाचं देणं आहे मला त्यांनी दिलेलं आहे, म्हणून मला आता कोणती चिंता नाही, कोणतं भय नाही. आणि षडवैर्याला लाथ मारी माझे उडविला गुंता, माझ्या मनातला त्यांनी गुंता उडवून टाकला आहे, माझा संशय नष्ट केला आहे. मला जी शंका झाली होती ते माझ्या षडवैरी म्हणजे जे सहा शत्रू आहे, काम, क्रोध, मद, मोह, लोभ, मत्सर यांना त्यांनी उडवून टाकलं आहे. डोळ्यात डोळा फुटला बाई सांगू कवणाला. मी जे दृश्य पाहिले तेव्हा मला दिव्यदृष्टी आली. माझा स्वतःचा डोळा फुटला पण मी डोळस झालो, मला डोळ्यांनी दिसू लागलं. पिंड आणि ब्रह्मांड घटमठ ब्रह्मरूप झाला. पिंड आणि पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी, हा माझा घट आणि मठ हे ब्रह्मरूप झाला, म्हणजे एक झाले, दोघंही एक झाले. देहभाव विसरला अवघा प्रकाश फाकला. माझा देहभाव मी विसरून गेलो आणि मला अवघा प्रकाश दिसू लागला. विद्युल्लता लवेना नयनी पाहवेना मजला. वीज चमकल्यासारखं झालं आणि माझ्या डोळ्याला ती वीज लखलखत होती, ते मला पाहवत नव्हतं, इतका लख प्रकाश पडला होता. पलक पापिणी लागो नेदी काय करू आता. डोळा लवत नव्हता पण मी काय करू शकलो असतो. सोहम शब्दे रवरव काही प्रकाश अंधार. सोहमचा उच्चार चालू होता, ओंकाराचा जपाजप चालू होता, त्याचा नाद ऐकू येत होता, काही प्रकाश होता आणि काही अंधार होता. सर्व विकासुनी गेली सुनीळ आली सुंदर. आणि सगळं झाल्यावर जी सुषुम्नेतून जी कुंडलिनी वर आली होती 3.5 वेतोळे घालून, ती षटचक्र भेदून सुनिळापर्यंत ती आली सुंदर. सुनीळ म्हणजे गडद निळा रंग जिथे दिसू लागला होता तिथे ती आली. अवसानाचे बळ मज आले माया भिरभिर. मला अवसान आलं, माझं अवसान पहिले गळून गेलं होतं, मी ते स्वरूप पाहून भ्यायलो होतो, पण नंतर माझे अवसानाचे बळ मज आले, माझ्यात शक्ती आली आणि माया दूर पळाली. वैराग्याच्या वृक्षावर मी झुकते प्रियकर. वैराग्य येऊ लागलं आणि मला माझा प्रियकर दिसू लागला. त्रिकुटी टाकुनी उलट पाहे उघड अशा पंथा. त्रिकुटीमध्ये म्हणजे जिथे आज्ञाचक्र होतं, जिथे तिन्ही नाड्या मिळतात, इडा पिंगला सुषुम्ना, तिथे ती पण सोडून दिली. उलट पाहिलं पण तो पंथ पुढे कुंडलिनीला पुढे करायचं होतं, तर अशा पंथाला उघडा. खेचरी भूचरी चाचरी अगोचरी आहे सिद्धाची. चारी मुद्रा खेचरी भूचरी चाचरी अगोचरी या सिद्धांच्या मुद्रा आहे. ऐकली होती कर्णरंध्री मौज श्री गुरुची. कानात श्री गुरुची मौज ऐकली होती. श्री गुरुजींनी हे सांगितलं होतं मुद्रांविषयी. घणघण घणघण घंटा वाजती अनुहत वाद्याची. आणि हृदयातल्या नादाची, अनुहत नादाची घणघण घणघण घंटा वाजत होती. ध्वनीमध्ये मन रंगून गेले कशी गत भाग्याची. या ध्वनीमध्ये माझे मन रंगून गेले, ही कशी गत भाग्याची झाली. पहा किती छान भाग्य. या ध्वनीमध्ये मन रंगून गेले. कसे अवीट बिंदू लेखिले उपमान से आता. हे किती छान बिंदू म्हणजे न संपणारा हा अनुभव आहे. अजपाचे दुमदुमाट वाजे दाट थाट बाई. अजपाचे दुमदुमाट वाजे, अजपाचा ओंकाराचा ध्वनी चालू आहे, त्याचा दुमदुमाट चालू आहे. ज्याचे त्याने सुख भोगावं सांगायचं नाही. आणि हे सुख ज्याचे त्यानेच भोगावे, दुसऱ्याला सांगायचे नाही आहे. महिपती ठेवी मस्तका आता नरहरीच्या पायी. महिपतीनाथ नरहरीनाथांच्या पायी आपलं डोकं ठेवीत आहे. त्याविण माझा त्राता त्रिभुवनी सखा कोणी नाही. पूर्ण त्रिभुवनात ब्रह्मांडात मला तारणारा माझा सखा सद्गुरुविण कोणी नाही. सद्गुरूच माझा सखा आहे. भावभक्तीने भजन करीतो सांडून या चिंता. मी भावाभक्तीने, भावाने भक्तीने त्यांचे भजन करतो आहे, सद्गुरूचेच भजन करतो आहे. सर्व चिंता मी सोडून दिलेल्या आहेत. गुरुरायाचे देणे मजला नाही भय चिंता. षडवैराला लाथ मारी उडविला गुंता. म्हणजे गुरुरायाचं मला देणं आहे, ते त्यांनी मला हे दिलं आहे, म्हणून मला कोणत्याच प्रकारची चिंता नाही. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.